पावसाळा म्हटलं की नको नको त्या आठवणी मेंदूत उड्या मारू लागतात. त्यात तुम्ही कॉलेज गाजवलं असेल तर मग पाऊस तुम्हाला कधी शांतच बसू देत नाही. कॉलेजमध्ये असताना आहे ना, माझ्या एका टायमाला चार चार Girlfriend होत्या. हां, चार चार चारही पोरींसोबतचे आहेत ना पावसातले अनुभव वेगवेगळे होते. दरवर्षी पाऊस आला की ह्या पोरी आणि त्यांच्यासोबतचे अनुभव डोळ्यासमोर उड्या मारू लागतात. कितीही नाही म्हटलं ना तरी कॉलेजचे किस्से आहे ना आपण मरेपर्यंत विसरतच नाही. बिचारा आता त्या चारही पोरींचे लग्न झाल्यात आणि त्या आपापल्या नवऱ्यासोबत सुखी आहेत. म्हणजे असं मला समजलंय बरं का, माझा काय आता त्यांच्याबरोबर कसला कॉन्टॅक्ट नाही. यावर्षीही हा चिंब पाऊस चालू झालाय आणि मला फ्लॅशबॅकमध्ये घेऊन गेलाय. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे सळसळत्या वयातल्या बेधुंद पावसाच्या काही आठवणी. मी खूप चांगला आहे, मी खूप प्रामाणिक आहे, मी खूप सज्जन आहे, मी खूप सोज्वळ आहे आणि मी निरागस.
ए ए, बस कर तुझी चुतेगिरी.
ठीक आहे ठीक आहे, ओके ओके ओके. तर आपण ऐकूयात Nitin Thorat Lai Jorat. पुण्यातला पहिला पाऊस लय बेकार गेला. म्हणजे अकरावीला पुण्यात शिकायला आलतो, पण इथं अजिबात करमतच नव्हतं. सारखी गावाकडची आठवण यायची, गावाकडच्या मित्रांची आठवण यायची. पुण्यातली पोरं आपले मित्र होतील असं मला त्यावेळी वाटतच नव्हतं. इथली पोरं आहे ना एकदम अशी सोफिस्टिकेटेड वाटायची मला. गावाकडची पोरं तशी नव्हती, एकदम मोकळी डागळी होती. म्हणजे गावाकडं पावसात चालताना आमच्या सगळ्यांच्या पायात स्लीपर असायच्या. त्या नाही का अशा सटाक सटाक वाजतात तसल्या स्लीपर असायच्या. तसल्या चपलीने आहे ना आमच्या सगळ्यांच्या.
Sample complete. Ready to continue?